महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
बोल जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
मी Raj Parte, महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेनेचा उपाध्यक्ष. आपली या वांद्रे कारशेडला युनियन आहे. जवळजवळ चारशे मुलं आपल्या महाराष्ट्र नवनिर्माण कामगार सेनेचे सभासद आहेत. आणि जेव्हा मी काही महिन्यापूर्वी इकडे आलो, हा ब्रिजेश सिंग आणि तुझं नाव, हा ब्रिजेश सिंग आणि हा दल दल बहादूर सिंग.
सिंग.
तर इकडे आल्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पद्धतीने यांना मी ज्या वेळेला येतो येतो तेव्हा दरवेळेला दोघांना ट्रेनिंग देतो. आणि आता चार महिन्यात त्यांची ट्रेनिंग कुठपर्यंत आलेली आहे, हे बोलो जरा दोन जण, एक एक जण बोलो.
सा- साहेबांना मला स- सांगितलं मराठी भाषा करायची, मग मी आता भरपूर मराठी बोलतोय.
हम्म. तुझं नाव सांग.
मी विजय सिंग आहे. मी बांद्रा कारशेडमध्ये काम करतो. मी मी पूर्ण मराठी शिकत आहे.
हं. तर बघा, आपण जे वाद लोकांना वाटतं की आम्ही वाद करतो, आम्ही वाद नाही करत भाषेसाठी. आम्ही पहिलं प्रेमाने समजावतो. आता ह्या लोकांना चार महिन्यापूर्वी प्रेमाने समजावलं तर ब्रिजेश सिंग आणि दलबहादूर सिंग दोघेही मराठी शिकलेले आहेत. त्या दोघांचं मराठी भाषा शिकल्याबद्दल हार्दिक अभिनंदन.
Thank you.